मी जगदीश देशमुख. आज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूयात विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी ठाकरे बंधूंसंदर्भात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकत्र आलेले आहेत. राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी भेटीसाठी पोहोचले होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात 40 मिनिटं चर्चा सुद्धा झाल्याची माहिती आहे. त्याआधी राऊतांच्या कार्यक्रमात ठाकरे बंधू एकत्र होते. राऊतांच्या घरचा कार्यक्रम आटोपल्यानंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर पोहोचले. त्यानंतर या दोघांमध्ये 40 मिनिटं चर्चा झालेली आहे. या भेटीबाबत मात्र गुप्तता ही पाळण्यात आली होती. तर या भेटीसंदर्भातील अधिक तपशील पाहूया. राऊतांच्या कौटुंबिक कार्यक्रमात राज ठाकरे उद्धव ठाकरेंची भेट झाली. राऊतांच्या कार्यक्रमानंतर राज ठाकरे थेट उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी मातोश्री या ठिकाणी पोहोचले. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या आजच्या भेटीबाबत गुप्तता ही पाळण्यात आली होती. 40 मिनिटे ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. नियोजित नसताना राज ठाकरे थेट मातोश्री निवासस्थानी दाखल झाले. राज ठाकरे 2:30 वाजता मातोश्रीच्या आत गेले आणि 3 वाजून 10 मिनिटांनी बाहेर आले. राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटीदरम्यान कोणतेही इतर नेते त्यावेळेस उपस्थित नव्हते. याआधी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे मातोश्रीवर आले होते. ठाकरे बंधूंनी गणेशोत्सवात एकमेकांच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेतलं होतं. गणेशोत्सवानंतर देखील उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेले होते.
ठाण्यातल्या वाढत्या भ्रष्टाचार, ठाण्यातला पाण्याचा प्रश्न आणि ठाण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न या विषयावर सर्व विरोधक एकत्र येऊन जनआंदोलन उभं करण्याच्या बाबतीतली होती. महायुतीत जायचं, युतीत जायचं या बाबतीतले सर्वस्वी अधिकार हे सन्माननीय राजसाहेबांचे आहेत. राजसाहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करणारी लोक आहोत.
तर भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी फोनवरून दिलेली प्रतिक्रिया ऐकूया.
नाही, मला वाटतं दोन भाऊ एकत्र येणे तर वाईट नाही, कारण एवढी वर्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना भावाची आठवण नव्हती, कधी त्यांची आवश्यकता वाटली नाही. परंतु चांगलं आहे जर या निमित्तानं कुटुंब एकत्रित होत असेल तर आपल्या सगळ्यांना निश्चितपणे आनंद होतो. तशी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि आज उद्धवजी ठाकरे साहेबांची राजकीय गरज त्या ठिकाणी आहे, म्हणून ते सारखं raj thackeray साहेब सोबत येणार आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतायत. आता raj thackeray साहेबांकडून अजून त्या ठिकाणी युती होणारच आहे, आम्ही करतोय असे काही स्पष्ट संकेत तरी त्या ठिकाणी दिसत नाहीत. परंतु त्या ठिकाणी उद्या ते दोन पक्ष आहेत, दोन पक्षाचे प्रमुख आहेत, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये अशा प्रकारची युती आघाडी करायचा प्रत्येक पक्षाला आणि नेत्याला अधिकार आहे. त्याच्यामुळं वेगळं काहीतरी महाराष्ट्रात आजच घडणार आहे किंवा उद्या घडणार आहे या निमित्तानं असं काय मानायचं कारण नाही. आता तीन तीन पक्षाच्या आघाड्या आहेत, महायुती आमच्या तीन पक्षाची आहे, तशाच प्रकारची ती एक आघाडी किंवा युती असू शकेल. आणि त्याच्यामुळं मला काय वाटत नाही की आत्ताच्या या क्षणी याच्यावर भाष्य करणं, परंतु काय फार त्याचा परिणाम अशा एकत्रित होण्याने येईल असं मला अजिबात वाटत नाहीये. आणि अजून जर तर चालू आहे, त्याच्यामुळं आल्यावर एकत्रित आणखी आपल्याला याच्यावर नीट विश्लेषणात्मक त्या ठिकाणी बोलता येईल. परंतु raj thackeray आज तरी उद्धवजी ठाकरे साहेब हतबल आहेत. आज त्यांना त्या ठिकाणी राजकीय पक्षाची त्यांच्या ज्या पद्धतीनं घसरण या ठिकाणी सुरू आहे राजकीय दृष्ट्या, आणि त्याच्यामुळे त्या मदतीसाठी याचना करत असतील. आता पाहूया काय पुढे होतं. आता या औपचारिक भेट आहे, कुटुंबात एकमेकांची भेट आहे की राजकीय चर्चा करण्यासाठी आहे, आपण त्या ठिकाणी चर्चाच करू, हवेतच तीर मारणार. अजून काही स्पष्टता आली नाही. पण उद्धवजी ठाकरे साहेब यासाठी खूप अगतिक आहेत. हे वारंवार त्यांच्या भाषणातनं बोलण्यातनं दिसतं, जे परवाच्या शिवाजी पार्कच्या मेळाव्यात दिसलं की आम्ही एकत्र येणार आहोत, परंतु होय आम्ही एकत्र येऊ असं काय अजून मनसेकडून त्या ठिकाणी अधिकृतपणे आल्याचं माझ्या ऐकिवात नाही किंवा दिसलं नाही.
याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांनी दिलेली आहे, ती पाहूयात.
राजकारणामध्ये सर्वात चर्चेत असलेली राजकीय भेट म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंची भेट. आज पुन्हा एकदा raj thackeray यांनी थेट मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरे यांच्याशी तब्बल अर्धा तास चर्चा केल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि अशाच प्रकारची भेट जी आहे ती यापूर्वी म्हणजे उद्धव ठाकरेंचा वाढदिवस ज्या दिवशी होता त्या दिवशी raj thackeray हे स्वतः मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी गेले होते. गेल्या 5 महिन्यातली raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची ही 5वी भेट आहे. इतकंच नव्हे तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी दोन्ही पक्षांमध्ये अर्थातच दोन्ही बंधूंमध्ये संभाव्य युतीची चर्चा सुरू आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर दुसरीकडे दसरा मेळाव्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणादरम्यान आम्ही दोन्ही भाऊ एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या आज झालेल्या मातोश्रीच्या भेटीमध्ये नक्कीच राजकीय चर्चा झाली यामध्ये काही दुमत नाहीये. मात्र हे बंधू, दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते त्यांची युती कधी घोषित करतायत याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांतसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र, मुंबई.
तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढल्या असून 3 महिन्यात ठाकरे बंधू 5 वेळा एकमेकांना भेटलेले आहेत. अधिक माहिती पाहूयात. 3 महिन्यात 5 भेटी या दोन ठाकरे बंधूंमध्ये झाल्यात. 5 जुलै 2025 मराठी भाषेसाठी दोन्ही भाऊ एकाच मंचावरती आले होते. 27 जुलै 2025 उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले होते. 27 ऑगस्ट 2025 राज ठाकरेंच्या घरच्या बाप्पाच्या दर्शनाला उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ या ठिकाणी पोहोचले होते. 10 सप्टेंबर 2025 राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची अनौपचारिक बैठक झाली. 5 ऑक्टोबर 2025 संजय राऊतांच्या कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे कुटुंब एकत्र दिसले आणि त्यानंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले.